आज मी वांग्याचे काप बनवले. शेतकरी बाजारामध्ये वांगी इतकी फ्रेश आणि ताजी मिळाली ना की वांग्याचे काप बनवण्यापासून मी स्वतःला थांबवू शकले नाही. आणि हे काप जे आहेत ना ते इतके म्हणजे सहज तयार होतात, वेळ लागत नाही. आणि सकाळच्या भाजीमध्ये जरी तुम्ही बनवलेत ना डब्याला वगैरे तरी पटकन तयार होतात. ह्याच्यामध्ये दुसऱ्या कुठल्या भाज्याही घालण्याची गरज नाही आणि नुसत्याच वांग्यानेच ही भाजी अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये तयार होते. हे बघा, ही अशी वेलची वांगी मला मिळाली होती, एकदम फ्रेश वांगी आहेत, ती स्वच्छ धुवून घेतली. ह्या वांग्यांची भाजी आहेत ना काचऱ्या खूप सुंदर लागतात, अप्रतिम लागतात अगदी. त्यामुळे मी आता ही वांगी धुवून घेतलीत आणि ती आता चिरून घेणार आहे. ही वांग्याची भाजी जी असते ना ती कशी म्हणजे आपण सकाळी अगदी तुम्ही घाईघाईत जरी बनवलीत ना तरी चालू शकते. पोळीच्या बरोबर तर खूपच सुंदर लागते. आपण बटाट्याच्या काचऱ्या बनवतो ना अगदी त्या पद्धतीने काचऱ्या कापून घ्यायच्या आणि त्या पद्धतीनेच बनवायच्या आहेत साधारण. तुम्ही बघू शकता वांगं किती फ्रेश आहे. असं फ्रेश वांगं मिळालं ना की मग खूप खूप चवीला छान लागतं. इथे शेतकरी बाजार भरतो तिथूनच मी ही वांगी घेतली होती. पावशेर वांगी आहेत, मी ही अशी उभी उभी कट करून घेतली आहे. अगदी सहज कट होतात एवढी फ्रेश आहेत. आता कट झाल्यानंतर शेजारी पाणी घेऊन ठेवायचं, म्हणजे कसं पाण्यामध्ये लगेच वांगी घालून घ्यायची, म्हणजे ती अगदी खूप जास्त काळी पडत नाहीत. त्यामुळे पाण्यामध्ये ही वांगी अशी घालून घ्यायची. भाजी खूप छान होते आणि अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. मी लहान असताना आई कायमच अशा पद्धतीने काचऱ्या भाजीच मी शक्यतो डब्यामध्ये न्यायचे. मग कधी वांग्याच्या काचऱ्या, कधी बटाट्याच्या काचऱ्या, शक्यतो कधी तोंडल्याच्या सुद्धा आई काचऱ्या बनवायची. तर असं काचऱ्या भाजी आपण पटकन बनवू शकतो आणि मॅक्झिमम टिफिनमध्ये आपण काचऱ्या भाजीच बनवतो लहान मुलांसाठी, तर कारण की ग्रेव्ही नसल्यामुळे ती ओली नसते आणि त्यांना सहज खाता येते टिफिनमध्ये. त्यामुळे मॅक्झिमम वेळेला मी सुद्धा मुलीसाठी काचऱ्या भाजीच बनवते. हे बघा, आता अशा पद्धतीने छान वांगी कट करून घेतलेली आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये तेल घ्यायचं. तेल साधारण मी 2 ते 3 चमचे इथे तेल घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी 1 चमचाभर मोहरी घालणार आहे. मोहरी तडतडली ना की मग हळद आणि हिंग घालून घ्यायचं, पण आधी मोहरी पूर्ण तडतडू द्यायची. मोहरी जर तडतडली नाही ना तर मग ते काय होतं, कडवटपणा येतो मोहरीला. त्यामुळे मोहरी पूर्णपणे तडतडू द्यायची. मोहरी तडतडून झाल्यानंतर मग हळद अर्धा चमचा आणि हिंग अर्धा चमचा मी इथे घालून घेतलेला आहे. याचा Video मला घेता नाही आला, पण मी त्या अर्धा अर्धा चमचा दोन्ही घालून घेतलेले आहे. आता हे जे काप केलेले आहेत ना ते सगळे ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. बाकी काहीही घालायचं नाही आहे, कांदा नाही, टोमॅटो नाही, लसूण नाही, काही नाही. फक्त निव्वळ आपला कापच घालायचे आहेत आणि ह्या कापांचीच आपल्याला भाजी बनवायची आहे. प्युअर आपण फक्त वांग्याचीच भाजी बनवतोय. तर आता हे सगळे घालून झाल्यानंतर व्यवस्थित असे परतून घ्यायचे. आपण बटाट्याचे पण काप करतो बघा, आपण बाकीचं काहीच घालत नाही, अगदी त्याच पद्धतीने हे करून घ्यायचं. छान व्यवस्थित सगळ्या बाजूने परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये तिखट आणि मसाला घालून घ्यायचा. मी इथे कांदा लसूण मसाला नाही घालणार आहे, मी इथे गरम मसाला घालणार आहे. तर 1 चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे, 1 चमचा गरम मसाला घालून घेत आहे मी इथे. तुम्हाला जर कांदा लसूण मसाला हवा असेल तर तुम्ही तोही घालू शकता.
वरून चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आणि मग पुन्हा एकदा छान हे हलवून घ्यायचं. खूप सोपी आहे भाजी करायला, काहीच अवघड नाही आहे. तुम्हाला जे आवडतात मसाले काचऱ्यामध्ये तुम्ही ते मसाले याच्यामध्ये घालू शकता. कांदा लसूण मसालाही घालू शकता. तुम्हाला जर थोडा आंबटपणा हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडरही एक अर्धा चमचा घालू शकता. पण ही अशीच नुसती भाजी बनवली ना तरी अप्रतिम लागते, इतकी सुंदर होते. आता ही थोडीशी परतल्यानंतर ह्याच्यावरती 1-2 मिनटं झाकण ठेवून याला वाफवून घ्यायचं, म्हणजे कसं भाजी छान शिजते. त्यामुळे 2 मिनटं झाकण ठेवून असं वाफवून घ्यायचं. वाफवून झाल्यानंतर भाजी तयार होते. अगदी Simple सोपी साधी सोपी Recipe आहे. तुम्ही ही एकदा नक्की तयार करा आणि ज्या वेळा बनवाल त्यावेळा अशीच वेलची वांगी आणा, मग ती हिरवी असली तरी चालतात, पण खूप छान लागतात काचऱ्यांमध्ये. Recipe कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.